हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे, आता दिदीन त्या सगळ्या आलेल्या होती. तर सपू आलेली होती, ताई आली होती, ताईचे दोन मेंबर आलेले होते आणि सगळे झोपा काढून राहिले आल्यापासून नुसते हे. आणि प्रत्येकाच्या हातात एक एक हत्यार, मोबाईल. हे बघा दादा, तुझं दाखव रे बाबड्या, दाखव दाखव, लाजू नको. तुझं का बाई दाखव, दोन बाजून दोन असतील. वीराचे डायरेक्ट दोन, आपलं वीराचंच आलं, अनुचे डायरेक्ट दोन दोन आहे. आणि दिदूचं एडिटिंग चालू आहे. दिदूला आहे ना जरा थोडंसं आहे ना विकनेस आलेली आहे, वकू वकू, कारण पुण्यावरून आली ना तशी ती जरा आजारीच आहे. आणि एवढी आणि बसमध्ये तुला झालीच नाही मुळात. तिला आहे ना मी घ्यायला गेलो, गाडीचा दरवाजा उघडला आणि डायरेक्ट दिदी वे नाही. आणि मग इथं घ्यायला गेलो तेव्हाच ना तिला तिकडे उलट्या नाही झाल्या. हा, ए माझ्या गाडीच्या वासन नाही मुळात, उलटी गाडीच्या वास आल्या उघडले उघडले येत नाही. गाडीत प्रवास केल्यानंतर उलटी येते. ती गाडी बसायच्या आधीच उलटी केली तिनं. तर सगळे आलेले, सगळे सपना ते गेले कालच आणि आता इथं जाऊन आली. हिचं नियोजन चालू आहे जायचं. आणि आज दोन माझ्या मते अशीच ते याचं हे चालू आहे. तिनं लकी ड्रॉ, अशुना जे लकी ड्रॉ ठेवलं होतं त्याच्यावाला तिच्यावाला चालू आहे, चिठ्ठ्या वगैरे काय कॅल्क्युलेशन करायचं. आणि तिचं उद्या का काहीतरी माझ्या मते काढायचं आहे तिच्याला विनर 1 2 3 असे विनर आहे. आणि तिनं वस्तू वगैरे सगळे आणून ठेवलेलं आहे, फक्त विनर काढायचं आहे आणि त्या वस्तू द्यायच्या आहे आपल्याला. आणि राहिला विषय पुढला की मी आशूला काय गिफ्ट देणार आहे, हे सगळ्यांना अजून कोणाला कोणाला कळालंय, कोणाला नाही कळालंय, या गोष्टी बऱ्याच पेंडिंग आहे अजून. त्याच्यानंतर आता या आजीचं मध्यंतरी असं झाल्यामुळे जर आम्ही थांबलोय 8-15 दिवस, आम्ही काहीच करणार नाही. त्याच्यानंतर आम्ही जे आशूला गिफ्ट द्यायचं आहे ते मी देणार आहे, पण आत्ता तरी नाही की लगेच. जे द्यायचं 20 तारखेला ठरलं होतं, 18-20 तारखेला तुम्हाला देणार होतो आणि त्याच्यानंतर 22 तारखेला आशूला गिफ्ट देणार होतो. पण ते की 20-22 तारखेचं गिफ्ट द्यायचं कॅन्सल केलं आहे आणि ते गिफ्ट मी आता थोडंसं पुढं 1-2 तारखेच्या आसपास देणार आहे. म्हणजे सगळ्या गोष्टी जरा शांत वातावरण झाल्यावर देणार आहे. ते तुम्हाला कळलंच मी काय देणार आहे थोड्याच दिवसात. आणि बरेच असं टाईम भेटत नाही ब्लॉगिंग करायला, कारण वेळ नसतो. आता आता पण वेळ नाही, पण आता मम्मी त्या गावात गेलेले आहे, सुरेखाताई गेलेली. आणि राहिला विषय एवढेच बाकीचे मेंबर आहे. जर काम आवरलंय म्हटलं चला जरा थोडंसं सांगू आपण. बरेच दिवस झाले की टाईम नाही भेटत. काल पण संगमनेरला गेलो, अमोल आणि मी गेलतो, म्हणजे प्रियांकाचे हजबंड आणि मी. आणि आता ते गेलेले गावाकडे त्यांच्या, म्हणजे जे त्यांचं गाव पण इथून जवळच आहे. तुम्हाला ते पण याच्या अगोदरच मी सांगितलेलं होतं. आणि आता ते संध्याकाळी ना शिव आणि ते येतील. तर अश्विन त्यांचं चालू आहे घरामध्ये रील काढायचं. आपण तरी बघू कसा रील काढताय, कारण मी रील वगैरे जास्त काढत नाही. क्या चल रहा है ये देखो, इधर रील बना रहे हैं पब्लिक, कैसे रील निकाल रहे हैं देखो मेरे को.
Reel star.
तुम्ही मध्ये म्हणता का आमचा डायलॉगचा व्हिडिओ आहे.
अरे हो, ओके ओके, नाही आम्ही चाललो. तर फायनली मी चाललो निघून. त्यांच्यावर रील काढायचं काम चालू होतं. घरामध्ये भरपूर असं काम असतं दिवसभर, ते आशूला आवरावं लागतं. वीरा फक्त झोपली म्हणून ते काम करता आलंय आणि काम केलंय, नाहीतर ते काम होतच नाही. वीरा वीरा जोपर्यंत जागी ना घरातलं काहीच करता येत नाही. गपचूप बघा तुम्ही इकडे पडद्या मागच्या गमती बघा तुम्ही मित्रांनो, कशा हसा त्या.
एक काम करा ना, काकाला बी पाठीमागं उभं ठेवा ना.
नाही काका, इकडून शूटिंग चालू आहे माझी. आणि इथं चालू आहे अश्वीला कॉल चालू आहे तिच्यावाला सबस्क्रायबरचा.
हो हो चालेल. हा बोला ना.
आणि आशूच आहे ना, काय आहे रे आशू? आशूचं काय आहे?
हा काय?
आता काहीतरी आहे ना, Give नाही, lucky draw, Birthday lucky draw.
Give away. Lucky draw.
हा का, लकी ड्रॉ आहे, तर त्याच्यासाठी पार्टिसिपेट होण्यासाठी 25 रुपये. तर तीन विनर्स काढणार, तर पहिल्या विनर्सला ना शेगडी गॅसची, नंतर दुसऱ्या विनर्सला मिक्सर आहे आणि
तर इकडे चालू आहे आशूचं काहीतरी तयारी. कोणाच चालू आहे?
काय तयार नाही चालू, आवरतंय आम्ही घर.
आवरत आहे का तुम्ही घर?
येस, घातल्या.
अजून आहे बाय कपडे आणू का?
कशाचे?
हे देखो, अनुष्काने मला पैसे
गडे घालायचे.
हा मग गड्या घाला चांगल्या, किती मोठे.
खरंच आणणार कपडे.
यायच्या टायमाला लक्ष्मी दिली लक्ष्मी.
आण ना मग. एवढं होतं तेवढं घातलं नाही सगळे.
हा का?
अनुची
अजून इकडे बाकी आहे बा, इथं इथं हे बाकी आहे.
हे खरंच तिची लक्ष्मी लय मोठी होती.
हा ना, म्हणजे माझे जे पण
तिचे पैसे.
हा बाई तिच्या हातातून आली ना आता.
हा हा.
चाल एकदम चकाचक वाटलं पाहिजे हं.
येऊन पाहा ना मग झाल्यावर.
दीदीचं बरं आहे भाऊ, दीदी एवढं निवांत आहे ना, टेन्शन नाही.
तशी निवांत आहे, पण डोकं किती गरगर गरगर करत.
डोकं काय करते?
गरगर.
तिचं डोकं लय गरगर करू राहिले.
हम बहुत थक गए आज.
आणि हे बिगर कामाचे थकलेले मेंबर आहे. मस्त फिरून आली सूर्या काय ना, सूर्या का तिकडं त्या हस्ती सोडायला गेला त्या आजीच्या, पण तिथं एवढी खूप म्हणजे तिकडे जाऊन एन्जॉय करून आली सांगते वरून.
फिरायला नव्हते गेले. फिरायला गेले नव्हते. असं काही नाही.
हा
कोण एन्जॉय करतं का हसते सोडायला गेलं?
एन्जॉय कोणी केला? फक्त बाहेर गेले मग थोडासा चहा पाणी.
एन्जॉय नाही केला पण मग चहा पाणी तेच ना, आम्ही सकाळपासून घरामध्येच आहे आणि ही चहा पाणी प्यायला बाहेर जाऊन आली 50-100 किलोमीटर.
मग चहा एवढं ना.
हा
जवळजवळ 25-30 माणसं होते. पिकअप मध्ये बसायला जागा नव्हती, आता मी टू व्हीलर आले.
पिकअप मध्ये बसून गेली ती, महिंद्राची पिकअप बोलेरो पिकअप मध्ये.
मला वाटलं पाय पाय आले. मला वाटलं पाय पाय आले तिकडून येताना. हा एवढं जोक आहे का कोलतांब्यावरून इथपर्यंत?
तू असं वाटतंय ना, त्याच्यावरून वाटतंय ना.
पायी पायी यायला पाहिजे का रे तिथे?
ए तिला मग आधी किती धावपळ झाली मग हे करायचं, आधी आंघोळ्या करा.
आणि तुला कुठं आंघोळ करायचं होतं? करून आंघोळ करून गेली ती.
मग तरी करायला लावली होती बामणाने.
हा का?
तिथं बामण बोलवलं होतं पूजा करायला हस्त्यांची.
अच्छा.
हा ना, तिला तर एन्जॉय घेतलाय.
मजा काय तिथे ते लोक मजाच नाही का, मजा काय जमले तर तिथं हसते सोडायला मजा राहते का?
मग.
पण जाऊ दे, आजीचं सगळं चांगलं सगळं.
आणि सगळ्यात सगळ्यात मोठी आमच्यावाली म्हणजे
म्हणजे
आजीने खरंच पुण्य केलं.
सगळ्यात मोठी नात होती. नातीला आहे ना काहीतरी, मोठ्या नातीला काहीतरी सांगितलं असं ना आजीना, त्याच्यामुळं.
ऐक ना, जाऊ दे, पण आहे ना काय काय लोकांची अशी राख सोडली कशी अशी गोल गोल फिरती, तिची गोल नाही फिरली, डायरेक्ट सरळ वाट्या पाण्यात गेली.
आजीने ना पुण्य केलेलं होतं आणि आजी हुशारा पण खूप होती आमची.
हुशार लई चालाक. आणि तिथं ते लोक नाही का ते असे ते हे गोळा करत्या, त्या लोकांच्या हाताला काहीच लागलं म्हणजे भेटलं नाही ना.
हा. हा.
मग आमचे लोक म्हणायचे, आमची ना म्हातारी एवढी सोपी नव्हती, आमच्याच हातात नाही आली, तुमच्या काय हातात यायची.
<laughs> म्हणजे आजीच्या अंगावर ते सोनं होतं, ते तसंच होतं ना मग ते.
फक्त त्यांना पुडकं सापडले.
त्यांना लोकांना तेवढं सापडलं.
मग केवढे असेल रे?
आणि तिथे ते तरी म्हणते बाई 10-12 हजार
15-20 हजाराचे होते.
हा का?
चांगले जाड जाड होते ना.
जाड जाड काय ना कितीचे होते पण एकच सापडलं ते 10 हजाराचं होतं.
हा असते ना ग 15-20 हजाराचे. मग एकच 10 हजाराचं होतं एवढं मोठं. ते लोक होते ना.
बापरे.
हा, मग ते सापडले ते बोलत होते.
हम्म. आजी खूप हम्म.
जाऊ दे, आजीनं 10-20 हजार रुपये दान केले म्हणायचे.
पण ते ना ते जाऊ द्या, पण ते लोकांना राखच सोडून देत नव्हते.
दान केले.
लय येडे लोक राहतात
यांनी पार एवढी आयडिया केली, पाच सहा जण गेले, पार मध्ये गेले पाण्याच्या,
नुसते असे चालाक म्हणून चालाक.
ते लोक असे काय करतात काय?
डायरेक्ट हाताने बुडाले तरी बी त्यांनी.
त्यांना ना ते आणि चिल्लर एवढं साचवते ना तुम्ही, चिल्लर चिल्लर.
चिल्लर तर इकडे हाताने दिली होती त्यांना, डायरेक्ट तुम्हाला घेऊन टाका म्हणे.
आजी एकदा म्हणते आलती का आजी तुमच्या इथं का नाही, तुमच्या घरात का नव्हती राहत?
हा.
आजीला सेपरेट आजीच्या घरात राहायचं राहायचं होतं.
आजी इतकी स्वाभिमानी होती ना, ते पाच जणांच्या कधी कोणाच्या घरात तर म्हणजे स्वतःहून राहिले नाही, तिच्या तिच्या स्वतःच्या सेपरेट घरात राहिले.
आजी स्वाभिमानाची होती खूप. आजी म्हणायची धरायच्यात
कोणाला माही सेवा करायची असेल तर तिथून करा, मला वैताग नका देऊ तुमच्या घरी नेऊन.
तिथून करा, तिथं येऊन करा,
स्वाभिमानी होती म्हातारीले.
तिथं येऊन करा म्हणायची हो.
म्हणजे आजी म्हणायची मी म्हातारी झाल्यावर म्हणजे दुसरे लोक कसे करतात तसं तुम्ही मला म्हणजे कोणी करू शकता म्हणे, येतेच म्हणे किळस, मी थुकले थाकले तर तुम्हाला किळस येईल, म्हणजे सगळ्यांना म्हणायची.
हलका. हा,
त्याच्यामुळे मी माझ्याच घरात बरी आहे म्हणायची.
पाच जण टोटल, टोटल फॅमिलीला.
पाच मुलं होते बरं का आजीला.
आजीला पाच मुलं होते ना, मग आजी सगळे मस्त म्हणायचे आजीला चल चल.
तुझा पप्पा किती नंबरचा?
चार.
हा.
ए, तसं पाहायला गेलं तर चार नंबरचा नाही, भावांमध्ये चार नंबर आधी येवा ते दादा, त्याच्यानंतर छबा आत्या, छबा आत्याच्या नंतर छबा आत्याच्या नंतर भाऊ, भाऊच्या नंतर ते नाना, नानाच्या नंतर कोण, नानाच्या नंतर पप्पा व्हायचं आणि पप्पाच्या नंतर जिजा आत्या आणि मग संजू तात्या, असं काहीतरी.
पप्पा चार नंबर. पप्पा सगळ्यात शेवटून दोन नंबर आहे. हा ना.
हम्म.
एवढे सात जण होते आजीला.
जिजा आत्याचा नंबर नाही माहिती मला, पण सात पोरं होते.
आजीला सात
आणि आजीचा त्या घरात इतका जीव होता, आजी बाहेर जरी बसली तर कुलूप लावून बसायची, त्याच्यामुळे आजी ते घर सोडून कोणाच्याच घरात जायची नाही.
आजी आजी म्हणजे तिच्या वाट्यावर जरी बसली ना कुलूप लावून, तिला वाटायचं
हा, देवाच्या पूजेला जरी जायचं असलं ना आजी.
अगं
मा लक्ष नसलं तर
हम्म.
मागाशी ना तिकडून सोडून आले आले ना डायरेक्ट असं दिसायची ना बाहेर
कोणी घरात माय डाग डाग.
हा,
बसलेली, असं भास होतो म्हणजे असं
हा ना, मला तिथं गेला ना डायरेक्ट
तिथंच
तिथे गेलं का
असं रडकून
बाहेर बसायची आजी, कुठं जायची नाही. एकदाच बळच आमच्या इथं सुरेखरायची इथं आणि आत्याची इथं नेलतं, तेव्हा एकदाच
हा
बळजबरीने ते बी
आजी घराच्या बाहेर, तेव्हा तेवढीच अशी बाहेर
मी तर बोलतो तेवढीच बाहेर गेली असं मग.
नाही
नाही, तिच्या भावाच्या घरी जायची कधी मधी अशी
मुक्कामी गेलेली आहे. भावांच्या घरी जायची कधी कधी, पण मुक्कामी
पण लय असं नाही,
दिवाळीला मुक्कामी नव्हतं.
नव्हती जात जादा.
ती त्या दिवशी पार्टीशन आली होती ना, तिची ती रडायची ना,
एका दिवसात यायचं.
हा,
म्हणायची पार किती राह म्हणलं तर राहत नव्हती.
राहायची नाही आजी.
आणि म्हणजे लोकांना असा प्रश्न पडतो ना, का बरं राहत नव्हते, म्हणजे आजी स्वतःहून राहत नव्हती.
एक कमेंट आली. आजी मी एका व्हिडिओत दाखवले ना आजीचं बोलणं.
हम्म.
आजी म्हणे कशाला राहू मी माझं घर सोडून,
हा, आजीला खरंच बाई स्वतः स्वाभिमान महत्वाचा.
माझं घर आहे म्हणे हे, मी नाही दुसऱ्यांच्या घरात राहणार म्हणे पोरांच्या.
आपले पप्पा तर पार डायरेक्ट अर्ध्या पाण्यात गेले होते.
म्हातारीला वाट लावायला.
पप्पा कसे पाहते म्हणून सगळे बोलायचे बंद.
काय बोला ते माझ्या आईविषयी ऐकत असं.
तेव्हा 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 राग राग पाहू राहिले पप्पा.
पप्पा म्हणत असं माझ्या आईविषयी काय बोलत ऐकतो तरी गपचित, तेव्हा गपचित. जाऊ दे, पण जे होतं ते बऱ्यासाठी होतं, लय हलवण्यापेक्षा.
नाही आजीचं चांगलं झालं, योग्य मापन झालं, देवानेच आजीची हाल होऊन नाही दिली मापाचं.
आजी लय भारी बोलत होती आगल्या दिवशी.
आणि चालता बोलता गेली, असं नाही का आजी बोलायची नाही, सकाळीच
आदल्या दिवशी किती भारी बोलायची.
फक्त तिला रात्रभर झोप नाही आली आणि सकाळी माईच वाट पाहत होती.
बोलत होती.
हा सगळं
आणि एक दिवस पूर्ण सिरियस होती, त्या दिवशी सगळ्यांना वाटलं म्हणजे आजीचं आता हे होईल, आणि आजी दुसऱ्या दिवशी एकदम नीट झाली.
पप्पा का घ्या ना कॅमेरा.
म्हणून आजीला मग आत्या म्हणली माझी, म्हणे तू तर काल पूर्ण सिरियस झालती, आम्हाला वाटलं म्हणजे असं तसं. आत्या म्हणे ती आई म्हणे मला वरती जागाच नाही भेटली, मी परत आले. आहे ना, तुम्हाला नाही माहित वाटतं ना,
ते नाही माहिती मला, हे
माहिती मला सांगितलं होतं मम्मीने.
मम्मीने तिने सांगितलं तर मग त्याच्यानंतर मग काल परवा
नव्हतं माहिती मला. पण परवा मी पप्पाचीच वाट पाहत होती बाई सकाळपर्यंत.
शेवटच्या पप्पाच्या हाताने पाणी पिली.
नाही, शिप घेतली.
शेवट पप्पाच्या हाताची शिपी.
हा, शिप घेतली आणि मग आत्मा सोडला.
शिप म्हणजे
पाणी
शेवटचा पाण्याचा
हो, ते
पाणी पेलं.
थेंब.
दूध दूध पाणी पाजते,
म्हणजे आता कसं तरी व्हायला लागलं का मग सगळे असे पाणी देते ना, पाणी हे देते
पाणी देत्या, काही काही दूध पण देत्या.
कोरा चहा दिलता.
दूध देत्या. मग आजीने पाणी पिलं.
फुल आमच्या बाजूला मी म्हणलं आहे आणि फुल आमचे किती
आणि आमच्या आजी ना, आजीचे केस किती दाट होते का अजून पण.
आजीला नजर अजूनपर्यंत दिसायचं आजीला.
नजर कान.
पप्पाचं दुकान किती लांब आहे, रोज तिथून मी घरातून पप्पा दिसायचे तिथून.
कान आणि ते जाऊ दे,
दात दात एक सुद्धा पडेल नव्हता, एक सुद्धा दात
हा बाई, दाताच्या बाबतीत तर लय
नाही नाही, दाता नाही
दूध
करवे खुद
पडेल.
बीध सगळं चांगलं चांगलं खायचे, हेल्दी.
दात दूध बीध. आणि आजी काय असं म्हणजे सेपरेट राहायची, खाण्यापिण्याची हाल नव्हती करायची आजी, सगळं भारी भारी लागायचं जेवण.
आणि आजी, आमच्या आजीचं एक शास्त्र ऐक ना, आजीचं एक शास्त्र होतं, आजी कधीच शॅम्पूनी काय नाही डोकं धुत नव्हती, दुधाने धुवायची.
दुधाने केस धुवायचे
दुधाने
दुधाने
अजूनपर्यंत, दुधाने केस.
शेवटपर्यंत दुधाने केस
अजूनपर्यंत दुधाने केस
हा
धुवायचे.
धुतले. आणि त्या दिवशी पण आंघोळ दुधानेच घातली मग.
हा ना, तिने कधीच याने डोकं नाही धुतलं असं, शॅम्पू नाही, दुधाच लावायची.
हा
त्याच्यामुळं आम्ही जास्त आहे ना, म्हणजे हे
म्हणजे हे
मला एकदा म्हणली ती
नाही करत, तोंड नाही सोडून देत.
तोंड नाही सोडून देत.
केसांना तेल बिल लावायचं नाही तर ते डोळ्यांना आई लागती.
हम्म.
पण नेताना किती फ्रेश होती.
मग
जास्त हाल नाही झाले.
हम्म.
आंघोळीच्या वेळेस अशी मुलायम स्किन
लय मुलायम होते, काजू हात होते.
अरे मुलांना आजीला स्वतःला वाटायचं का आता आपला
मग काही असे कडक होऊन
ना
टाइम होऊन जावा,
जाते.
आजीला वाटायचं का माझे हाल म्हणजे होऊ नये असं
आणि
आताच
पहिले वाटायचं ना,
या
टाइम होऊन जावा.
मग खरंच आजीचे हाल बिल काहीच झाले असं.
काय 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 माणसांचे कसे हातपाय असे लय टाइम ठेवलो आकडा, अजिबात आकडेल नव्हते.
हा
काहीच नाही, नरमच.
किती टाइम ठेवलं होतं मग लांबचे पाहुणे यायचे राहिले होते ना काही काही.
हा, बराच टाइम ठेवलं होतं ना.
2 वाजूच तर होती, 6 वाजून आत्मा सोडला होता.
मी लगेच मोबाईल मध्ये पाहिलं.
किती?
टाइम 6.